खोपोली नगरपरिषद निवडणुकीसाठी पोलिसांची तयारी. दंगा काबू योजना व रूट मार्चच्या माध्यमातून निवडणुकीत कसून सज्जता. खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉ. विशाल नेहुल यांचा पाहणी व सुरक्षा आढावा दौरा. खोपोली नगर परिषद निवडणूक 2025 शांततामय, पारदर्शक आणि गैरप्रकारमुक्त पार पाडण्यासाठी रायगड जिल्हा पोलीस प्रशासन या निवडणुकीत अधिक कठोर आणि सक्रिय भूमिकेत उतरले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीमती आचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉ. विशाल नेहुल व खोपोली पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी शहरातील सर्व प्रभागांना भेट देत निवडणूक यंत्रणेची सखोल पाहणी केली. आजच्या पाहणीदरम्यान डॉ. विशाल नेहुल यांनी कायदा व सुव्यवस्था भंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. निष्पक्ष, निर्भय आणि दबावमुक्त निवडणूक हा पोलीस प्रशासनाचा स्पष्ट हेतू असून कोणत्याही प्रकारची अनुचित हालचाल सहन केली जाणार नाही, असा ठाम इशारा त्यांनी दिला. विशेष दक्षता, वाढीव गस्त आणि संशयितांवर बारकाईने नजर ठेवण्याचे आदेशही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले.